हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील वसई या गावातील ग्राम महिला ह्या दारूबंदीसाठी चांगल्याच आक्रमक झाल्या. या महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय तथा उत्पादन शुल्क हिंगोली कार्यालय येथे धडक मोर्चा काढून दारूबंदीची मागणी केली.
माझं नाव द्वारकाबाई आहे. राहणं माझं वसई गाव आहे आणि या वसई गावामध्ये या दारूपायी एवढा त्रास द्यायले तर लेकरं बाळायला काही काम सुद्धा करायचं त्याला कळणं झालंय. त्यांच्या आई तर कितके दारू आणतो, आमच्या लेकराला ते काही नसलं ते खाऊ घालायला आणि जागी झोपायलेत आमचे लेकरं. मोठे माणसं सारखी म्हणजे 5 वाजल्यापासून अशी लाईन लागती तर 11 वाजेपर्यंत ती घरी नाही यायला तयार नाही. तर मग असं आता काय करायचं, एवढं कदरून गेले, मग आम्ही काय करायचं म्हणून याच्यावर आम्ही असं मांडला की बापा काहीतरी आम्हाला कोणता मार्ग दाखवा, आमच्या लेकराला काहीतरी याच्यातून उपयोग. बरं, पहिले माणसानं पिलं पण ते म्हातारे झाले, पण आता एवढे लेकरं सुद्धा आमचे दारूच पिया चालले, दुसरं काहीच घेईन त्याचा कोणाचं ऐकाय ते पारडी आणून आमची जागा, आमचं म्हणणं एवढं एका प्रकारची दारू नाही, नुसती देशीच नाही, कोणती तुम्हाला जी लागती ती वस्तू ती दारू आणून आमच्या लेकरा बाळायला माणसाला पियाला देतोय. पुन्हा तिथं पोहे खायला, थंडगार पाणी पियालं, गाद्या झोपायला, त्यांना घरी सुद्धा जाण्यासारखं काही नाही ठेवलं तरी त्यांचा अशी तयारी त्याची आहे. तुमचे कोण लोक आहेत आणि म्हणतात आमचं काही होणार नाही, आमचं काही कोणी कामी करणार नाही, असं तो माणूस आम्हाला जबाब देतो आणि त्या असा आम्हाला त्रास होतो. त्या त्रासापासून आम्ही महिला मंडळांना अशी मिटिंग घेतली. आमचे सरपंच यांना आम्ही म्हणलं आम्हाला याच्यातून मार्ग द्या काहीतरी. आम्ही आज कलेक्टर साहेबाच्या तिथे गेलो आणि त्यांना भेटून आलेलो आहो. तिथं आम्ही एक अर्ज
आम्ही तिथं उपोषण मांडू.
आम्ही दारू जर बंद नाही झाली ना, आम्ही तिथंशी मग एवढं आता उपोषण तर मांडणारच, पण एवढं अत्याचार करणारे आम्ही मग तिथंशी उठणार बी नाही. आमच्या महिलांना असं ठरवलं त्याच्या दारातच जाऊन आत्महत्या करायला. मग अशी एवढी तयारी बाया खूप कदरून गेल्या आता.